हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आज आपण kothimbirichi bhaji पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: स्वच्छ धुवून घेतलेली kothimbir, एक वाटी चण्याच्या डाळीचे पीठ, एक चमचा तांदळाचे पीठ, तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, एक चमचा तीळ, पाव चमचा सोडा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर, दोन चमचे तेल. आता आपण धने आणि अर्धा चमचे घेतलेले जिरे हे आता आपण आपण बारीक करून घेणार आहोत. हे आपण धने आणि जिरे यांची पावडर करून घेतलेली आहे. ही आपण आता मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. प्रथम आपण को-, चिरलेली kothimbir एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण चणा डाळीचे पीठ मिक्स करणार आहोत. आपण घेतलेले एक चमचा तांदळाचे पीठ मिक्स करणार आहोत. आपण आता धने आणि जिरेची पावडर केलेली मिक्स करणार आहोत. यानंतर आपण हळद घालणार आहोत. आता आपण मिरची पेस्ट मिक्स करणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता तीळ मिक्स करणार आहोत. आता थोडे तेल घालत आहोत. आता सर्व हे मिक्स करून घेतले. आपण ह्यामध्ये आता आपल्याला जसे लागेल तसे थोडे थोडे पाणी ॲड करत जाणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता पाव चमचा सोडा घालणार आहोत. सोडा घालून आपण हे आता सर्व मिक्स केलेले आहे. कढई ठेवून त्यामध्ये तेल ओतलं आहे. तेल गरम झालं आहे. आता मी भजी सो तेलामध्ये सोडत आहे.
मीडियम गॅसवरती तळून घेणार आहोत. हे आता गोल्डन कलरमध्ये भाजलेले आहेत. ही तयार आहेत आपली kothimbirichi bhaji. Sauce बरोबर खाण्यासाठी खूप छान लागतात. आपण ही एकदा ट्राय करा.
Like, share and subscribe. Thanks for watching.